नीट धरा, स्थिर धरा दोन्ही हात, दोन्ही हातावर स्थिर धरा.
आज सांगली जिल्ह्यामध्ये खानापूर तालुक्या येथे हॉटेल सिद्धी येथे
पुढे या, पुढे.
बहुजन समता पार्टीचे काल बाबा निवड केली. ते Vijay Danane माझे मित्र यांचा बहुजन समता पार्टीच्या आणि दलित महासंघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्या सत्काराच्या निमित्तानं बहुजन समता पार्टीचे शहर अध्यक्ष शहाजीनाना कांबळे, दलित महासंघाचे तालुका प्रमुख आमच्या ताई कांबळे, जिल्हाध्यक्ष मॅडम, त्याचबरोबर माझे मित्र संपत कांबळे. मित्रांनो, हा सत्कार दुसरे आंबेडकर डॉक्टर मच्छिंद्र सकटे, महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख अशी आहे की दुसरे आंबेडकर म्हणून मच्छिंद्र सकट्यांना ओळखले जाणारे बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघाची म्हणून ओळख, त्या बहुजन समता पार्टीचे कार्याध्यक्ष म्हणून परवा Vijay Danane साहेबांची निवड केली. त्याच्या निमित्तानं ही छोटीशी बैठक आयोजित केली होती. काय कारणास्तव काही कार्यकर्ते येऊ शकले नाहीत, त्याच्याबद्दल मी बहुजन समता पार्टीच्या वतीनं दिलगिरी करतो. त्याचबरोबर लेट का होईना मागणं खरोखर किल्ल्याचे किल्लेदार बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघाचे जीवापाड प्रेम करणारे सुरेश भाऊ सकटे हेही उपस्थित राहिले. त्यांचंही मी बहुजन समता पार्टीच्या आणि दलित महासंघाच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान. शुभेच्छा पुढच्या काळामध्ये.